नमस्कार सगळ्यांना, कशा आहात? मस्त मजेत ना? तर मी आणि ताई आले महादेवाच्या मंदिरात. आमचं महादेवाचं मंदिर आहे आणि ना हलका हलका पाऊस पण खूप चालू आहे सकाळपासून. हे नंदीचं मंदिर आहे. श्रावणात खूप मोठी यात्रा असते इथं. आणि वडाचं झाड पण आहे खूप मोठं इथं. ताई मी वॉकिंग करायला आलतो, म्हटलं चल मंदिरात दर्शन घेऊन येऊया. तर आलो दोघे. साईडला बेलाचं झाड पण आहे, फुलांचं पण आहे. वरती बघा शिखर किती छान आहे. आता भरपूर दिवस वर्ष आलं ना, कलरचं काम पण नाही केलं मंदिराचं. श्रावणात खूप मोठी इथे यात्रा असते. या साईडला ना लोकांनी फुलं लावलेत बघा. आता पावसाळा चालू झालेला आहे. या साईडला गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आज जाताना आता आपण एंट्री करतो ना, गणपती बाप्पाचं मंदिर आहे, वरती पण बाप्पांचं मंदिर आहे. तर आहे हे महादेवाची पिंड. खूप छान मंदिर आहे. आतलंच पूर्ण दगडांचं काम आहे. आणि आपण बोललो ना तिथं आवाज पण खूप छान घुमतो. आणि आमचं गावचं कुलदैवत मंदिर आहे. जेव्हा पण मी येते तेव्हा या मंदिरात दर्शनासाठी आम्ही येतोच, है ना. तर चला, आमचं दर्शन खूप छान झालं. ताईचं आणि माझं दर्शन करून आम्ही निघालेलो आहे घरी. नंदीचं मंदिर आहे, खूपच छान. शकता बाप्पांच्या मोहरं कायम नंदी असतात. समोरून एंट्री आहे मंदिराची. खूप छान काम आहे. बाहेरचा परिसर पण खूप मोठा आहे. या साईडला पाण्याची टंकी, नळ आहे हातपाय धुण्यासाठी. हा या साईडचा एरिया आहे. याच्या पलीकडे आमच्या आईची शेती आहे, सासरची पण आणि माहेरची पण. खूप छान मंदिर आहे. हे महादेवाचं नाव, महादेवाचं नवीन आपल्या भंडाऱ्यानंतर टाकले नाही ना, शंभू महादेव मंदिर. तर चला, आपला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते आहे ना. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा. नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, है ना. तर इथंच थांबूया आपण, है ना. उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.